मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या बरोबर आहे तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा नाव घ्या तुमची मागणी आहे अट्रोसिटी गुन्हा आणि इतर कल तुमच्या पत्रामध्ये अट्रोसिटीचा उल्लेख आहे की नाही आमच्या पत्रामध्ये आमदाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहोत ऐका ना साहेब मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना बरोबर परफॉर्मन्स एस सीबी लेव्हल चाले आहे तीन दिवस झाले अजून कुठेही पोलीस कंप्लेंट घेतली जाते आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या संविधानामध्ये सर्वात पहिले नमूद केले की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे त्याच्यावर पोलीस आम्हाला हे म्हणतात की पहिले चौकशी करून मग एफ आय आर ती घटनाक्रम चुकीची होते पहिले एफ आय आर करायला लागते मग त्याच्यावरती कारवाई व्हायला लागते आणि त्याच्यावर महत्वाचं म्हणजे औरंगाबादचे पोलीस महाराष्ट्र मधले पोलीस पुण्यामध्ये येऊन कारवाई करतात पुण्याच्या सीपी ला काही माहिती नसते ऑफिशियल कुठलं पत्र व्यवहार आणि जे अट्रॉसिटीचा प्रकार घडलाय टॉर्चरचा प्रकार घडलाय आणि पोलिसांच्या ब्रोटॅलिटीज आहेत त्याच्यावरती ह्या फोरी तीन दिवस लढत आहेत आज दिवसभर सकाळी इथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इतर पक्षांचे कार्यकर्ते सकाळपासून थांबलेले तरी कोणतीही एफ आय आर किंवा दखल घेतली जात नाही आणि हा पोलिसांचा एक एक प्रकारचा दबावशाही आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांची दबावशाही केलेली जी होती त्याला वाचवण्याचं काम इकडचं ई पी करते ही वस्तुस्थिती स्थिती